आज होता ग्रामदैवत श्री रोकडोबा महाराजाचा उत्सव. तर नमस्कार माऊली, स्वागत आहे आपल्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. पूर्ण दिवस DMचं रिव्हिजन केलं आणि सायंकाळी निघालो जत्राला. मी माझं सगळं आवरून खाली आलो तर इथं गँग रेडी होऊन बसलीच होती. आम्ही सगळे आलाव खाली, पण हरिभाऊ वरीच राहिले. वाट बघून बघून फायनली आलेच हरिभाऊ. मग निघाला जत्राला. कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आलो की लगेच तिकडून आला मला सायकल खेळू दिलेला मित्र. आणि तो फक्त माझाच नाही, सगळ्यांचाच मित्र आहे. आणि यश भाऊचा जरा जास्तच मित्र आहे. यश भाऊसाठी त्यानं उतरवलं त्या छोट्या ताईला आणि निघाला डबल सीट. तो बारका मित्र पण त्याच्या मागेच लागला गावात जत्रेला जाऊ म्हणून. सायकल झाली बारकी आणि यशा झाला मोठा. यशाच्या वजन पार ते टायर दबत होतं, टायरात हवा नव्हती, पण तरी ते बारका मित्र त्याला उतरवाना गेला. हे दोघं गेले सायकलीवर पुढं आणि मी मागून येता येता कॉलेजचा व्हिडिओ केला. कॉलेज आज जरा जास्तच भारी दिसत होतं आणि उद्या याच्याहून भारी दिसणार, कारण हे आपलं कॉलेज आहे, आपल्याला चांगलंच वाटणार. विषय आहे का. आलाव गेटला, ओमीने केले सगळ्याचे साईन आणि गेटवर होता थंड पाण्याचा माठ. मग पिलं पोट भरून पाणी आणि निघालो गावात. गावात गेलो, आधी थोडं पोटोबा केला, नंतर गेलो विठोबाकडे. म्हणजे नाश्ता करून निघालो मंदिराच्या दिशेनं. थोडं चालत व्हिडिओ करत गेलो की आलं मंदिर. कमानीतून आत गेलो की तिथं जम्पिंग जपांगचं दिसलं. तिथं लहान लेकरांना उड्या खाताना पाहून आम्हाला पण उड्या मागं वाटलं होतं, पण केलं कंट्रोल. आलो मंदिराकडे, रोकडोबाचं दर्शन घेतलं आणि मागितलं जे नेहमीच मागतात ते. 2 मिनिटात मॅगी बनते का नाही माहीत नाही, पण 2 मिनिटात माझी दुसरी विश पूर्ण झाली. आणि पहिली विश तर देव पूर्ण करतोच. जत्रेमध्ये थोडं फिरलो आणि आलो घरी. आजच्यासाठी एवढंच. तर माऊली, भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये. जय शिवराय.